यांच्या वतीने आणि त्यांच्या कुटुंबियांच्या वतीने नूतन हनुमान प्रासादिक भजन मंडळाच्या सर्व सदस्यांनी या ठिकाणी स्वर्गीय भजन सम्राट श्री गोविंद कानू खामदेकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज शोकसभा आयोजित केलेली आहे. सर्वप्रथम त्यांच्या कुटुंबियांच्या वतीनं व नूतन हनुमान प्रासादिक भजन मंडळाच्या वतीनं मी सर्वांचं या ठिकाणी सर्वांना आलिंगन देऊ इच्छितो, सर्वांची भेट घेऊ इच्छितो आणि सर्वांना मी त्यांच्या वतीनं सर्वांना नमस्कार करतो. खऱ्या अर्थाने नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. संत सम्राट जगद्गुरु तुकोबारायांच्या या संत पंक्तीनुसार उपजे ते नाशे नाशिले पुनरुपी दिसे, ऐसे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. ज्ञानेश्वर माऊलींच्या या ओवीनुसार प्रत्येक मनुष्याला या आयुष्यामध्ये जीवन आणि मरण हे प्रत्येकाला जन्म मृत्यू हे अपरिहार्य असं सांगितलं आहे. परंतु आपल्याला सर्वांना हे दुःख स्वीकारायचं असतं की आपण प्रत्येकजण हे जग सोडून जाणार आहोत आणि म्हणून करता या महावैष्णव संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याच्या या पर्व काळामध्ये बरोबर गेल्या आषाढ दशमीच्या दिवशी अत्यंत दुःखद बातमी आमच्या वारकऱ्यांच्या कानावर पडली आणि ती म्हणजे रात्री 12-12:15च्या सुमारास आमच्या दिघी कोळी समाजाचे सुपुत्र भजन सम्राट श्री गोविंद कानू खामदेकर यांचं देहावसान झालं आणि खरोखर त्या ठिकाणी सर्व वारकरी दुःखित अंतःकरणामध्ये दुःखाच्या शोकसागरामध्ये बुडाले. पंढरपुरामध्ये असणाऱ्या वारकऱ्यांना मात्र त्या ठिकाणी त्यांच्या अंत्ययात्रेमध्ये सहभागी होता आले नाही आणि म्हणून करता ही जाणीव लक्षात घेऊन नूतन हनुमान प्रासादिक भजन मंडळाच्या सर्व सदस्यांनी आज बरोबर दशमीच्या दिवशी भजन सम्राट स्वर्गीय गोविंद कानू खामदेकर बुवा यांच्या शोकसभेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या शोकसभेकरता आपल्या 14 गाव कोळी समाजाचे सर्व मान्यवर, ज्येष्ठ आणि श्रेष्ठ, अत्यंत प्रसिद्ध असे व्यक्तिमत्व या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच पंचक्रोशीतील सर्व नामवंत भजन सम्राट, स्वररत्न, स्वरसम्राट या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांना मी अंतकरणापासून नमस्कार करतो. आपण आपला अमूल्य वेळ खर्च करून या ठिकाणी आलात त्याबद्दल कुटुंबियांच्या वतीने आणि नूतन हनुमान प्रसादी भजन मंडळाच्या सर्व सदस्यांच्या वतीने मी आपल्याला साष्टांग दंडवत घालतो आणि ह्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. या कार्यक्रमाची सुरुवात आपण या ठिकाणी सुप्रसिद्ध भजन सम्राट स्वर्गीय गोविंद कानू खामदेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार किंवा पुष्पहार अर्पण करून त्या ठिकाणी दीप प्रज्वलन करून या ठिकाणी आपण कार्यक्रमाची सुरुवात करूया. या दीप प्रज्वलनाकरता किंवा त्यांच्या छोट्याशा पूजेकरता आपण या ठिकाणी आमंत्रित करतो आमच्या कोळी समाजाचे वैभव आणि आमचे बांधव, आमच्या वेळोवेळी संकटकाळी मदत करणारे आमचे मदतनीस, आमचे सर्वेसर्वा महाराष्ट्र मच्छीमार कृती समितीचे चेअरमन आणि आमचे बंधू श्री विजय गिदी यांना मी त्यांच्या कुटुंबियांच्या वतीने तसेच हनुमान प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने मी त्यांना या ठिकाणी विनंती करत आहे, आपण कृपया पुष्प अर्पण करावे. तसेच आमच्या तेरागाव कोळी समाजाचे अध्यक्ष, आमचा मान, आमचा सन्मान, आमचा अभिमान श्री ज्ञानेश्वर तांडेलजी यांना सुद्धा मी विनंती करतो की आपण सुद्धा भजन सम्राट स्वर्गीय श्री गोविंद कानू खामदेकर यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करावे आणि इतर सर्व पाहुण्यांना आणि दिघी कोळी समाजाचे गाव प्रमुख रोहिदास पाटील यांना सुद्धा मी विनंती करतो की आपण कृपया गोविंद कानू खामदेकर यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करावे.
त्यानंतर मी या शोकसभेला उपस्थित असलेले सर्व मान्यवर ज्येष्ठ श्रेष्ठ या ठिकाणी विनंती करतो. मी आपल्या सर्वांचे आवडते आणि लोकप्रिय गायक भजन सम्राट जगदीशजी घोसाळकर यांना, तसेच खामदे येथील आपल्या कोळी समाजाचा गर्व आणि मान सन्मान अभिमान भजन सम्राट स्वररत्न श्री महादेवजी भाने यांना सुद्धा मी विनंती करत आहे. तसेच आपल्या कोळी समाजाचा एक बुलंद आवाज आणि गायन सम्राट विजयजी पायकोळी यांना सुद्धा मी विनंती करत आहे. तसेच सातारा या ठिकाणावरून आलेले आमचे गोड गळ्याचे, आताच त्यांनी एक राग आलाप केला आणि त्यांनी एक वातावरण निर्मिती केली, अत्यंत मधुर आणि अत्यंत गोड असा आवाज ज्यांचा आहे मिलिंद महाराज यांना सुद्धा मी विनंती करत आहे. तसेच पुणे येथील मृदुंग सम्राट श्रीनाथ गाडवे यांना सुद्धा मी विनंती करत आहे की आपण गोविंद कानू खामदेकर यांच्या प्रतिमेस पुष्पार्पण करावे. तदनंतर मी राजेंद्र घोसाळकर यांना सुद्धा, काळसुरी येथील सरपंच तसेच मृदुंग सम्राट यांना सुद्धा मी विनंती करत आहे, त्यांनी सुद्धा प्रतिमेस पुष्पार्पण करावे. तसेच मेंदडी कोळी समाजाचे अध्यक्ष आमचे मोरेश्वरजी पाटील यांना सुद्धा मी विनंती करत आहे. राजपुरी येथील भजन सम्राट बुवा मुरली बुवा घागरी यांना सुद्धा मी विनंती करत आहे. तसेच आमच्या दिघी कोळी समाजाचे उपाध्यक्ष अनंत जगन्नाथ पाटील यांना विनंती करत आहे की आपण सुद्धा पुष्पार्पण करावे. आमचे या पंचक्रोशीतील एक गाजलेले व्यक्तिमत्व आणि एक मातब्बर राजकीय नेते श्री दामू आपा पाटील यांना सुद्धा मी विनंती करत आहे. तसेच सुशीलभाई कीर, उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष श्रीवर्धन तालुका यांनी सुद्धा पुष्पार्पण करायचं आहे. मी गुलजार हुसेन भाईंना सुद्धा विनंती करत आहे की आपण सुद्धा प्रतिमेस पुष्पार्पण करावं. माजी सरपंच सर्वे येथील गुलजार हुसेन भाई, यशवंत धर्मा पाटील, गाव पाटील नानवली यांना सुद्धा मी विनंती करत आहे.
तसेच आपल्या उडगाव कोळी समाजाचे अध्यक्ष आणि या परिसरातील एक नामवंत व्यक्तिमत्व गाजलेले बुवा, गोड गळ्याचे आणि भजन सम्राट रमेश बुवा खरगावकर यांना सुद्धा मी विनंती करत आहे, आपण सुद्धा पुष्पार्पण करावं. तसेच जगन्नाथ बुवा खरगावकर यांना सुद्धा मी विनंती करत आहे, आपण सुद्धा पुष्पांजली करावी, पुष्पार्पण करावं. तसेच वाशी येथील आमचे सूरसम्राट गोविंद धर्मा बसवत आणि आमचे चंद्रकांत भावजी यांना सुद्धा मी विनंती करत आहे, आपण सुद्धा पुष्पार्पण करावं. आमच्या दिघी ग्रुप ग्रामपंचायतचे उपसरपंच गोपाळ मेंदाडकर, नारायण गोलाल, लक्ष्मण थोद्या, तसेच ओम जागृती नाच मंडळाचे बुवा आमचे लक्ष्मण भिके पाटील आणि चंद्रमणी मोरे, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे धडाडीचे कार्यकर्ते चंद्रमणीजी मोरे यांना सुद्धा मी विनंती करत आहे. तसेच आमच्या दिघी कोळी समाजाचे प्रशासकीय आमचा मान सन्मान विस्तार ग्राम विस्तार अधिकारी भाऊसाहेब दिघीकर, दामोदर नागे दिघीकर यांना सुद्धा मी विनंती करत आहे. तसेच हनुमान मंडळाचे नूतन प्रासादिक हनुमान भजन मंडळाचे सर्व सदस्य, विशेषत्वाने मी ज्यांचा उल्लेख करतो, नूतन प्रासादिक हनुमान भजन मंडळाचे चालक श्री हरिश्चंद्र पाबरेकर यांना सुद्धा मी विनंती करतो. हनुमान मंडळाचे मॅनेजर बाळकृष्ण रामा पाटील आणि कार्याध्यक्ष जनार्दन चाग्या गोवारी, तसेच चाग्या महादेव भटकोजी यांना सुद्धा मी विनंती करत आहे, आपण सुद्धा तरी सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सुप्रसिद्ध भजन सम्राट स्वर्गीय श्री गोविंद कानू खामदेकर यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करायचं आहे. आमचे या कार्यक्रमाचे सर्वसर्वा श्री स्वर्गीय श्री गोविंद कानू खामदेकर यांचे पुतणे गोविंद कानू खामदेकर, गोविंद कान्या खामदेकर यांना मी विनंती करत आहे की आपण सुद्धा या ठिकाणी प्रतिमेस पुष्पार्पण करायचं आहे. आमच्या पंच कमिटीचे सदस्य नारायण धर्मा मेंदाडकर यांना सुद्धा मी विनंती करत आहे. तसेच माझे वडील श्री हरिधर्मा मेंदाडकर यांना सुद्धा मी विनंती करत आहे, आपण सुद्धा या प्रतिमेस पुष्पार्पण करायचे आहे.
अनंत अनंत अनंत
या कोळी समाजाचे माजी अध्यक्ष श्री किरणजी कांदेकर यांना सुद्धा मी विनंती करत आहे की आपण सुद्धा बुवांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करावे. अत्यंत दुःखित आणि उद्विग्न अंतःकरणाने मी आपणा सर्वांचं या ठिकाणी सुप्रसिद्ध भजन सम्राट स्वर्गीय गोविंद कानू खामदेकर यांच्या शोकसभेत उपस्थित राहिलेले सर्व आमच्या 14 गाव कोळी समाजाचे नामवंत व्यक्तिमत्व या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच पंचक्रोशीतील सर्व नामवंत भजन सम्राट, स्वररत्न, स्वरसम्राट तसेच मान्यवर आपण सर्वजण या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित आहात. या बोलण्याच्या ओघामध्ये कुणाचं जर नाव राहून गेलं असेल तर मी अंतःकरणापासून सर्वांच्या या ठिकाणी नाग्या गोवारी यांचे शिष्य चंद्रकांत नाग्या गोवारी यांच्या मधुरवाणीतून त्यांनी स्वरचित श्रद्धांजली गीत या ठिकाणी त्यांच्या रेकॉर्ड गीतचं अनावरण होत आहे. तरी त्या अनावरणाकरता आपण सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या रेकॉर्ड गीतचं तत्पूर्वी आपण ज्या कार्यक्रमाकरता या ठिकाणी उपस्थित आहात तो कार्यक्रम म्हणजे स्वर्गीय भजन सम्राट श्री गोविंद कानू खामदेकर यांची शोकसभा आणि या शोकसभेमध्ये उपस्थित असलेल्या सर्वांना मी अंतःकरणापासून विनंती करत आहे, कृपया 2 मिनिटं उभं राहून आपण त्यांना भावपूर्ण आदरांजली, भावपूर्ण श्रद्धांजली व्हायची आहे. प्रत्येकाने भगवंताचं नामस्मरण, प्रत्येकाने भगवंताचं स्मरण, आपल्या मस्तकी भगवंताची मूर्ती आणावी आणि त्याचं स्मरण करावं. कृपया 2 मिनिटं उभं राहून अंतःकरणापासून चिंतन करायचं आहे.
जय श्रीराम. राम राम मंडळी. यानंतर मी चंद्रकांत नाग्या गोवारी यांच्या सुमधुर वाणीतून एक श्रद्धांजली गीत त्यांनी स्वरचित आहे, तर त्याचं या ठिकाणी कॅसेटचं अनावरण या ठिकाणी करण्यात येत आहे.
हनुमान प्रासादिक भजन मंडळाचा एक हिरा हरपला. स्वर्गीय बुवा गोविंद कानू खामदेकर, आदरणीय स्वर गंधर्व बुवा यांना हनुमान मंडळाकडून गीत सुमनाने भावपूर्ण श्रद्धांजली.
लाखो रसिकांची सेवा केली, आठवतात बांधव कोळी. लाखो रसिकांची सेवा केली, आठवतात बांधव कोळी. बाबांच्या हो संकट काळी, नाही बनलास देवा वाळी. गेले सोडून ऐन वेली, स्वर गंधर्व गोविंद बुवा, अशी मूर्ती गावातून गेली.
स्वर गंधर्व गोविंद बुवा, अशी मूर्ती गावातून गेली. स्वर गंधर्व गोविंद बुवा, अशी मूर्ती गावातून गेली.
हो बाबा या हो बाबा, पाहतोय तुमची वाट.
या हो बाबा, पाहतोय तुमची वाट. आज आठवतोय आम्हाला तुमच्या पेटीचा सूर, ऐकता कोणतंही गाणं हो भरून या येतोय ऊर.
ऐकत कोणतंही गाणं हो भरून येतय ऊर. ऐकत कोणतंही गाणं हो भरून येतय ऊर.
तुमच्या विना कोण थांबवेल आमच्या मनातील हुरहुर. अजून आठवतात बाबा हो ना आमच्यापासून गेले दूर.
अजून आठवतात बाबा हो आमच्यापासून गेले दूर. अजून आठवतात बाबा हो आमच्यापासून गेले दूर.
ना सांगता निघून गेले, आम्हाला पोरके केले. ना सांगता निघून गेले, आम्हाला पोरके केले. हो निराशा आमची झाली स्वर गंधर्व गोविंद बुवा, अशी मूर्ती गावातून गेली.
स्वर गंधर्व गोविंद बुवा, अशी मूर्ती गावातून गेली. स्वर गंधर्व गोविंद बुवा, अशी मूर्ती गावातून गेली.
हो बाबा या हो बाबा, पाहतोय तुमची वाट. बाबा या हो बाबा, पाहतोय तुमची वाट. हनुमान भजन मंडळाचा प्रिय होता. सांगा हो बाबा मंडळ हे चालविल हो कोण आता.
सांगा हो बाबा मंडळ हे चालविल हो कोणाता. सांगा हो बाबा मंडळ हे चालविल हो कोणाता.
दिघी गावातून हरपळा प्रेमळ हो कार्य करता, मान सन्मान होता मोठा, जपला हो नाता गोता.
मान सन्मान होता मोठा, जपला हो नाता गोता. मान सन्मान होता मोठा, जपला हो नाता गोता.
सर्वांनी देवाला सांगा, मिळो स्वर्गात चांगली जागा. सर्वांनी देवाला सांगा, मिळो स्वर्गात चांगली जागा. सांगतो वाहून श्रद्धांजली स्वर गंधर्व गोविंद बुवा, अशी मूर्ती गावातून गेली.
स्वर गंधर्व गोविंद बुवा, अशी मूर्ती गावातून गेली. स्वर गंधर्व गोविंद बुवा, अशी मूर्ती गावातून गेली.
हो बाबा या हो बाबा, पाहतोय तुमची वाट. बाबा या हो बाबा, पाहतोय तुमची वाट. लाखो रसिकांची सेवा केली, आठवतात बांधव कोळी. बाबांच्या हो संकट काळी, नाही बनलास देवा वाळी. गेले सोडून ऐन वेली, स्वर गंधर्व गोविंद बुवा, अशी मूर्ती गावातून गेली.
स्वर गंधर्व गोविंद बुवा, अशी मूर्ती गावातून गेली. स्वर गंधर्व गोविंद बुवा, अशी मूर्ती गावातून गेली. बाबा या हो बाबा, पाहतोय तुमची वाट. बाबा या हो बाबा, पाहतोय तुमची वाट. बाबा या हो बाबा, पाहतोय तुमची वाट. बाबा हो बाबा, पाहतोय तुमची वाट.
धन्यवाद रामराम मंडळी.